बनवतोय काय हिंदीमध्ये, तसं काय नाही, मी मराठीतच व्हिडिओ बनवतोय. आईला ह्याची ही सिस्टीम भारी आहे बघा. आता बघा मी कुठनं कुठं जातोय. नाद खोळा जळगाव धुळा. भया कोडचा आहे आपल्या, जपून ठेवा. आईच्या इधर गए रे. ए ला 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 ला. चला, एक राऊंड आपण जिंकलेला आहे. आता दुसरा राऊंड आहे बरं का. हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरात लवकर आपले एक हजार फॉलोअर्स करून टाका बरं का, ते सबस्क्रायबर करून टाका बरं का. अच्छा आईला लगा मारा लागलंय लगा, चांगलं वाटतं, मला माहित नव्हतं बरं का. कडू आपल्याला चाकूच पचतोय, बाकी काय नाही, आपलं सगळं मध्ये. चाकू असला का नाही आपण हरत नाही. लई कॉन्फिडन्स घ्यायला नको, आपलंच शब्द ना आपलंच तोंड आहे. परत अजून तोंडात पडल्यावर तुम्ही वेगळं काहीतरी म्हणचाल. हुर्र आ गया मैं. इधर इधर है ना. आहा, आपला चाकू जगात भारी, आपला चाकू नाद करायला नाही. आजकालच्या लोकांनी नाद करायला. हम्म. जगात भारी आपला चाकू आहे बरं का, तुम्हाला सांगतोय. एक नंबर चाकू चालवतोय आपण. हम्म. कुठं मर्डर बर्डर करायचं असलं तर आपल्याला फोन करा, लगेच एका मिनिटात लांबनं चाकू हाणा, लगेच मर्डर. हम्म. तुम्ही डॅमेज कसं बघितलं नाही तुम्ही चाकूला. आयला चाकू चालवायला शिकायचं बरं का, चाकू चालवल्याला लय फायदा आहे. त्याला तीन दात रे, नाही हो, स्किन घ्यायला लागते आपल्याला बी तसली. काय गोष्ट नाही. आता आपण चाकू घेऊ, आपल्याला पचतोय म्हणल्यावर आपण त्याला सोडाय नाही.